नमस्कार, संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हनुमान जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण हनुमान जयंती विशेष हनुमंताचा सुंदर आणि सुमधुर पाळणा ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पहिल्या दिवशी झाला आनंद, माय अंजनी होती वनात, शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला, फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. सूर्य धराया मारुती गेला, इंद्र युद्धाशी धावूनी आला, वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. वायू तो धावूनी आला, बाळ हनुमंत हाती घेतला, एक क्षण वारा बंद तो केला, वर मागुनी घेतो देवाला, वज्रदेह करी माळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळवली लंकेत, राम शोधू लागला वनात, हनुमंत पडला त्याच्या दृष्टीस, जो बाळा जो जो रे जो. हनुमंत पडला त्याच्या दृष्टीस, जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखली वानराची गुप्त जन्मखून, मारुतीला झाली आठवण, प्रभू रामचंद्राचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो.
प्रभू रामचंद्राचे धरिले चरण जो बाळा जो जो रे जो. दास हनुमंत लंकेत गेला, सीता माई होती अशोकवनाला. रामाची मुद्रिका दावी मातेला, सीता माईच्या चरणी लागला जो बाळा जो जो रे जो. सीता माईच्या चरणी लागला जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी माते फळे खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रे जो. अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रे जो. मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच जाहला जो बाळा जो जो रे जो. रावणापेक्षा तो उंच जाहला जो बाळा जो जो रे जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली हो राक्षस सेनेला. मारून टाका या वानराला जो बाळा जो जो रे जो. मारून टाका या वानराला जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिपण, मारुतीने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मलिखान जो बाळा जो जो रे जो. रामा हाती दिले ब्रह्मलिखान जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम जपता, झुलवा झुलवा अंजनी सुता जो बाळा जो जो रे जो. झुलवा झुलवा अंजनी सुता जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. पवन सुत हनुमान की जय. धन्यवाद.